जयशेठ पाटलांचा सोनारपाडाकरांचा सोन्याला भावपूर्ण श्रद्धांजली रसन आप्पांना. Miss you appa. बघा, बावऱ्यावरती पेंटिंग काढलेली आहे. सोन्या आणि बावऱ्याची एंट्री मैदानाच्या आतमध्ये. घरचा साज आहे जयशेठ पाटलांचा. अरे बघा, मैदानात सुंदर शरद गंभीर, सुंदर मुन्ना ग्रुप चिंचवली. फक्त बैजुरी, फक्त बैजुरी साईड उजवी दोन बाजूला.
मित्रांनो, तुम्ही आज बघू शकता सर्वांचा लाडका चतुर्थ हिंदकेसरी सोन्या आज आप्पाच्या नावाची एक आठवण म्हणून दादा सरकार तुम्ही बघू शकता इकडे या साईडला आणि त्या साईडला आप्पांना भावपूर्ण श्रद्धांजली सुद्धा दिलेली आहे. इकडे बघू शकता तुम्ही आणि क्रेज बघा सोन्याची. तिकडे त्या साईडला बावरे आहे, तो पण बघूया आपण. आणि तसंच तुम्ही बावऱ्याच्या अंगावर सुद्धा बघू शकता miss you appa. आणि इकडे या साईडला बघू शकता सर्वांचा लाडका 1001 मथुर, राहुल दादाच्या हृदयाचा ठोका आणि महाराष्ट्राची ताईत, महाराष्ट्राच्या गळ्यातली ताईत आज या ओले पाठीमध्ये आलेली आहे. बघूया आज काय असणार आहे, आपल्याला काहीच कन्फर्म नाही आहे, पण नक्कीच काय असेल ते आपल्याला दिसेलच व्हिडिओमध्ये पुढे. मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता तलोजा मजकूरचा जो नाव आत्तापर्यंत उंचावलेलं आहे या बैलांनी. या बैलाचं नाव आहे पावर आणि तो आहे राजा. नक्कीच एक चर्चा असते या बैलांची अड्ड्यामध्ये गेल्यानंतर. घरची गाडी पण नेहमी आपल्याला पलताना दिसते, कधी कधी पैऱ्यामध्ये पण असतात, पण जास्त करून ही गाडी गुलालातच असते. तर आले तर आज या पाठीमध्ये इथं दादा बसले. मंडळी, इकडे या साईडला बघू शकता तुम्ही सर्जा 9292, एक देसाईचा अड्डा आठवणीचा, जो मोठ्या सोन्याबरोबर हा सर्जा धावूनच्या त्या अड्ड्यामध्ये एक विशेष रंगभरणी आणली आणि ती शर्यत गुलालात राहिलेली. ती एक त्या शर्यतीची आठवण कोणीच विसरणार तो तो सर्जा. आणि आज पण सोन्या पण आहे, सर्जा पण आहे, काय आहे ते आपल्याला माहिती नाही, बघूया. मित्रांनो, आलेला आहे सर्वांचा लाडका वेल फिनिशर महबूब या ओले फाटीमध्ये जज. आणि बघूया, आताच एंट्री झालेली आहे त्याची या अड्ड्यामध्ये. ओल्याचा अड्डा म्हणजे विशेष एक आठवणीचा अड्डा असणार आहे. दादा नमस्कार. सो आता बघूया आपण, एंट्री झालेली आहे महबूबची आपल्या.
मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रामध्ये जर कुठला अनुभवी बैल असेल तर नक्कीच तुम्ही या सर्जाचं नाव नक्कीच त्यावेळेला घेणार, कारण एक भरपूर मोठा काल त्यांनी गाजवलेला आहे आत्तापर्यंत आणि असा कुठला अड्डा नाही की तिथे सर्जा दिसत नाही. ते बघ, ते बघ रे. आणि त्याच दावणीचा इकडे बघू शकता समोर आहे किसन आलेला आहे आज ओल्याच्या फाटीमध्ये. बघूया आजची फाटी पण नक्कीच गाजवतील. मंडळी, तुम्ही बघू शकता दादा आणि इकडे या साईडला बघू शकता miss you Appa. प्रत्येक बैलावर नाव लिहिलेलं आहे आज miss you Appa. So मंडळी, आज आपण बैलांची नावं नाही, फक्त त्यांच्या अंगावर काढलेली जे आप्पांना भावपूर्ण श्रद्धांजली आहे ना ती बघू शकता तुम्ही. दादा सरकार miss you Appa प्रत्येक बैलावर तुम्हाला आज दिसेल. आप्पांच्या नावाने आज हा ओले अड्डा. स्पेशली आज बैलांची ओळख सांगायची काय गरज नाही, कारण आज प्रत्येक बैल हा इथं आप्पांच्या नावानेच ओळखला जाईल. मित्रांनो, बघू शकता तुम्ही भिवंडीचा रामाशेठ, त्याच्या अंगावर तुम्ही नंबर बघू शकता आप्पांचा 10-10. आज मला तर वाटतं या अड्ड्यामध्ये जितके बैलं आलेली आहेत ना सर्वांच्या अंगावर तुम्हाला 10-10 11 बघायलाच भेटेल. एक आप्पांना भावपूर्ण श्रद्धांजली आजच्या या आजचा या ओलेचा अड्डा याच्या माध्यमातून देण्याचा विशेष म्हणजे आपले जे कमिटी आहे तेही ठरवलेलं आणि तो गाडा मालक आहेत तेही सुद्धा करताना दिसतात आपल्याला. तर चला बघूया आजच्या या अड्ड्याला आप्पांना श्रद्धांजली नक्कीच असणार आहे. आणि मित्रांनो, इकडे या साईडला तुम्ही बघू शकता अखंड महाराष्ट्र यांनी गाजवला सर्वांचा लाडका आज बकासूर. आणि बकासूरच्या पण तुम्ही शरीरावर बघू शकता दादा सरकार आप्पांना भावपूर्ण श्रद्धांजली. आज बकासूर पण या अड्ड्यामध्ये आल्यानंतर आप्पाच्या नावानेच आहे.
काढलाय.
संदीप कुठे गेलाय? सो मंडळी, तुम्ही बघू शकता या साईडला पालेगावचा बादल, ज्याची आपण कालच मुलाखत काढली आणि नक्की आज या मैदानामध्ये ह्या आपल्या आप्पांच्या नावाने म्हणजे पंढरीशेठ फडके यांच्या नावाने पळणार आहे. आणि याच्या पायऱ्यामध्ये आहे तिकडे सुंदर DSP वाल्यांचा. बघूया आता या शर्यतीचा आपण पूर्ण काही कव्हरेज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता समोर वरदान आणि आज वरदानची शर्यतसुद्धा आहे. आदात बघा ना, आदात वयामध्ये खूप चांगली कामगिरी करताना दिसतोय आपल्याला हा सोनारपाड्याचा वरदान. आणि एक सोनारपाड्याचा वर्चस्व पण या वरदान. आणि हे जयदादा म्हटले होते की सोन्यानंतर जर कोण टिकवील तर तो वरदान आणि बावऱ्या, त्याच्यानंतर जोंट्या, तोच हा वरदान. मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही भिवंडी एक्सप्रेस गरुड्या, महेश पाटील आणि धीरज मुकादम यांचा. आणि आज याची एक प्रेक्षणीय शर्यत आपल्याला बघायला मिळणार आहे, जी वरदान आणि वायव ही गाडी जमलेली आहे. तर वायवच्या पायऱ्यामध्ये आपला गरुड्या असणार आहे आणि वरदानच्या पायऱ्यामध्ये तुम्हाला नक्कीच माहिती आहे वैभव शेठ मोठे यांचा महबूब. तर या शर्यतीचा आपण संपूर्ण कव्हरेज तुम्हाला आज देणार आहे. समोर सर्व सहकारी बसल्यात. महेश शेठ पण आहे, भरपूर मोठा नाव. कालच महेश शेठ पाटील यांचा वाढदिवस होता आणि बघूया कालच्या वाढदिवसाची भेट आज काय असणार आहे महेश शेठ पाटील यांना गरुड्या करून. मंडळी, इकडे या साईडला तुम्ही बघू शकता महबूब 8001 वैभव शेठ मोठे, जो आत्ताच मागं आपण तुम्ही बघितलं असेल, याला 1 BHKला गटपास केला होता. आपल्या चॅनलवरती मुलाखतसुद्धा आहे, तीसुद्धा जाऊन बघा तुम्ही. आणि आज ओले फाटीमध्ये पण आहे, तो बघूया आता काय. आणि मित्रांनो, आज ओले फाटीमध्ये पण आले आणि त्या दिवशी मोरगावला पण हा महबूब फायनलला होता, चौथ्या क्रमांकाचा मानकरी झाला आहे तिथं. बघा मित्रांनो, आपल्या मुंबईची बैला घाटावर जाऊन किती चांगली कामगिरी करतात. मित्रांनो बघा, आजच्या या ओल्याच्या पाठीमध्ये एक आपल्या आप्पांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी प्रत्येक बैलावर 10-10 नंबर आणि miss you appa असं नाव काढलेलं आहे. भरपूर बैल आहे सर्वांना. हा बैल पण कुठला आहे बघू, कुठला बैल आहे?
चिंद्रन.
आणि आज हा नाव टाकायचा विशेष कारण?
आप्पांना भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून.
विशेष त्यांच्या नावानेच आजचा अड्डा आहे.
हां, त्यांच्या नावाने आता नाव नोंदवले आम्ही.
नाव पण त्यांच्या नावाने.
त्यांच्या नावाने नोंदवले.
मला तर वाटतं ना आज या अड्ड्यामध्ये ना कमीत कमी 100 ते 150 गाड्या आप्पांच्या नावानेच पळतील.
आप्पांच्या नावाने.
कारण आता मी पण ज्या गाडीमध्ये आलेलो आहे पालेगावाची, त्यावेळी पण आप्पाच्या नावानेच पळवणार आहेत. आणि मी इथं आले आले मी पण बघितले भरपूर बैलांवर नाव टाकलेले आहेत, miss you appa, कोणी 10-10 नंबर टाकले. तर आप्पांची किती क्रेज आहे ती याच्यामध्ये दिसते ना. पण कुठं ना कुठं आपल्यामधून एक चांगलाच माणूस निघून गेला. काय सांगशील याबद्दल?
काय आता सांगू.
एक दुःखद घटना पण आहे आपल्यासाठी. आपल्या बैलगाडा क्षेत्रावर एक काला दिवससुद्धा आलेला त्या दिवशी. तर नक्कीच त्यांचा आदर्श घेऊन आपण पुढे नक्कीच जाऊ. मित्रांनो बघा, प्रत्येक बैलावर नाव आहे miss you appa.